रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मी विक्रांतदादा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुलजी बोरके, राजेंद्रजी बागल साहेब यांचा मान सन्मान करत आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतो.
बिमा कॉम्प्लेक्स परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. प्रत्येक वर्षी खूप भक्तिभावाने आपले नेते रामदासजी शेवाळे, त्यांचे सगळे सहकारी तुकाराम भाऊ असतील, त्यांचे सगळेच मित्रमंडळी, सगळा मित्रपरिवार मोठ्या भक्तिभावाने हा गणेशोत्सव साजरा करत असतात. त्यानिमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम, त्या ठिकाणी भंडाऱ्याचा खूप दर्जेदार कार्यक्रम हा प्रत्येक वर्षी साकारला जातो आणि त्यामुळे शेकडो ठिकाणी जरी आम्हाला दर्शनासाठी जाण्याचा योग येत असेल तरी या ठिकाणी रामदास शेठ शेवाळे, त्यांचा सगळा मित्रपरिवार यांनी आयोजित केलेल्या या बाप्पाच्या दर्शनासाठी येणं हे आम्हाला त्या ठिकाणी एक परिवाराचा भाग वाटतं. आमची एक आपुलकी, आत्मीयता या विषयाशी जुडलेली आहे आणि त्यामुळे रामदासजी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण ज्या पद्धतीनं काम करता, मग गणेशोत्सव असेल किंवा इतर अनेक सणांच्या माध्यमातून, अनेक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून नागरिकांना, जनतेला जोडण्याचं काम करताय. त्यांच्या अडीअडचणीला उपयोगी पडणारं नेतृत्व म्हणजे रामदासजी शेवाळे आहेत. आणि त्यामुळे खरं तर या संपूर्ण कळंबोलीचा भाग असेल किंवा पनवेलच्या कानाकोपऱ्यात नागरिकांना ताकद देण्यासाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी पक्षाच्या माध्यमातून किंवा सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून ते सातत्याने कार्यरत असतात. आणि त्यामुळे खरं तर आम्हाला हेवा वाटतो की जो समाजसेवेचा वसा घेऊन आम्ही अविरतपणे पुढे चाललेलो आहे, त्या समाजसेवेच्या प्रवासामध्ये रामदासजी शेवाळे आमचे हात बळकट करण्याचं काम नेहमी करत असतात, आमच्या बरोबर त्या ठिकाणी चालत असतात. आणि त्यामुळे आपण रामदासजी, आपली सगळे सहकारी, आम्ही सगळे, शेवटी मिशन एकच आहे, जनतेच्या कल्याणाचं मिशन आहे, त्यांचे अश्रू पुसण्याचं मिशन आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य उमलवण्याचं मिशन आहे. त्यामुळे ताकदीनं आपण ते मिशन आयुष्यभर हा सगळा समाजसेवेचा वसा घेऊन पुढे चालत राहू, याच मंगलदिनी शुभकामना व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना या आजच्या मंगल दिनाच्या शुभेच्छा देतो आणि एकच सांगतो की रामदासजी, आपण कदाचित पक्ष वेगळा असेल, त्या ठिकाणी आपण युतीत आहोत, त्या ठिकाणी विचार थोडेसे 19-20 थोडेसे वेगळे असू शकतील, पण समाजसेवेचं मिशन एकच आहे. आणि त्यामुळे आपल्याला आपल्या पक्षाच्या माध्यमातून ताकद देणारी अनेक मंडळी आहेत, पण तुमच्या परिवारातला एक सदस्य हा हक्काचा आमदार आहे, त्यामुळे त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा हा आपण ताकदीनं करून घ्या. आपण सगळे मिळून एक चांगलं कळंबोली, एक चांगला पनवेल तालुका, एक चांगल्या पनवेल विधानसभा क्षेत्रातलं एक चांगलं नेटवर्क आणि एक विकसित पनवेल घडवण्यासाठी काम करू, याच मंगल शुभकामना. धन्यवाद.
महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. भीमा व्यापारी संकुलाचं यंदाचं सार्वजनिक गणेश उत्सवाचं 28 वर्ष आहे. गेले 28 वर्ष आमच्या मंडळाच्या माध्यमातून समाज प्रबोधन याच्यावरती नेहमीच आम्ही भर दिलेला आहे. प्रत्येक वर्षी या मंडपात येऊन जनतेने यातनं काहीतरी बोध घ्यावा त्या अनुषंगानं नवनवीन उपक्रम आमचं मंडळ नेहमीच करत असतं. असे असंख्य पारितोषिक, सुखकर्ता विघ्नहर्ता असेल, असे असंख्य शासनाचे पारितोषिक असेल, रोटरी क्लबचं पारितोषिक असेल, असे असंख्य पारितोषिक आमच्या मंडळाला यापूर्वी भेटलेले आहेत. आणि या निमित्तानं व्यापारी हा आमचा साधारणतः या संकुलामध्ये 800 ऑफिस आहेत आणि ह्या सर्वांचा एक कुटुंब म्हणून हा गणेश जो साजरा होत असतो. सर्व मंडळी गुण्या गोविंदानं 10 दिवस परमेश्वराची सेवा करतात आणि यामधून तो <clears throat> सामाजिक सलोखा साधण्याचा प्रयत्न हा आमच्या मंडळाचा असतो.
ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय.
ज्ञानेश्वर.